नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा 31वा दिवस. आज अंबलिया ह्या गावाहून आम्ही निघालो. सकाळचे 6:50 झालेले आहेत. अंबलिया गाव, ह्या गावाहून पुढे बखतगडकडे जाणारा रस्ता, त्यांच्या म्हणण्यानुसार अंदाजा साधारण 40 किलोमीटर बखतगड या ठिकाणाहून आहे. ह्या ठिकाणाहून कवाटला जाण्याची गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हे शॉर्टकट आहे. आम्ही बोरियात वगैरे गेलो नाही. पाणी महुवापासून जे सरळ रस्ता आला त्या रस्त्यानं हा रस्ता बखतगडकडे जातो असं ह्या गाववाल्यांचं म्हणणं आहे. बोरियात ते तसं फिरून थोडंसं लांब जातं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्याप्रमाणे त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आता बखतगडकडे प्रयाण करत आहोत. नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा 31वा दिवस. आज आंबलिया ह्या ठिकाणाहून निघून आम्ही छोरवानी हे महादेवाचं या ठिकाणी मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये या ठिकाणी मुक्कामासाठी आलोत. इथले आचार्य शंकरगिरी महाराज हे आहेत. आंबलिया या ठिकाणाहून निघून आम्हाला लावाकोई, कपराली, घोटी आंबा, तर घोटी आंब्याला प्रभू श्रीरामाचं मंदिर या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी छलवाटा, नानी कढाई, मोठी कढाई, मोठी कढाईला आम्ही त्या ठिकाणी एक रामदेव अन्नक्षेत्र म्हणून आहे. निर्मलगिरी महाराज या ठिकाणी ते आश्रम चालवतात. त्या ठिकाणी भोजन वगैरे केलं आणि त्या ठिकाणाहून पुढे निघालो. हे चोरवाणीचं महादेव मंदिर, नर्मदा मैया, ह्या ठिकाणचा हा परिसर, सगळे परिक्रमावासी या ठिकाणी आहेत.
तर आम्ही घोटी आंब्याहून चलवाटा, नानी कढाई, मोठी कढाई या मार्गे छोरवाणी ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये या ठिकाणी मुक्काम केला. या ठिकाणी आचार्य शंकरगिरीजी महाराज आहेत, त्यांनी सांगितलं की या ठिकाणाहून पुढे जाण्यासाठी एक 14 किलोमीटरपर्यंत कोणताही आश्रम आणि कोणची व्यवस्था या ठिकाणी नाही. त्याच्यामुळं त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही या ठिकाणी थांबलो. या ठिकाणी त्यांनी आम्हाला पुढचा मार्ग सांगितला. कुठेही कवाटला किंवा दुसरीकडे हापेश्वर ह्या इकडं न जाता सरळ त्यांनी सांगितलेल्या मार्गानं गेलं तर बखतगड फक्त 19 किलोमीटर आहे असं त्यांनी सांगितलं. छोरवानी से नाखल 6 किलोमीटर, नाखल से तालाव 5 किलोमीटर, तालाव से रेंदी उमठी 4 किलोमीटर आणि उमठी से बखतगड 4 किलोमीटर असं सगळं 19 किलोमीटरचा हा प्रवास उद्याच्याला आहे. उद्याच्याला ह्या 19 किलोमीटरमध्ये आम्ही मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी प्रवेश करू गुजरात सोडून. तर हा संपूर्ण आजचा आमचा, आज आम्ही फक्त 20 किलोमीटर चाललो, कारण पुढे मुक्कामाला कुठे जागा नाही आणि व्यवस्था कुठे होणार नाही. त्या हिशोबानं आम्ही ह्या ठिकाणी थांबलो. पलीकडे बसले आहेत ते ह्या आश्रमाचे आचार्य शंकरगिरी महाराज. तर असा आमचा आजचा हा पूर्ण परिक्रमेमध्ये आजच्या दिवसाचा आम्ही ह्या ठिकाणी संपवत आहोत. या ठिकाणी आम्ही मुक्काम करण्याचा बाहेरच सगळ्या प्रवाशांना बाहेरच थांबावं लागतं, त्यांची व्यवस्था अशाच पद्धतीने या ठिकाणी केली जाते. तर आम्ही आजचा दिवस या ठिकाणी संपू. नर्मदे हर.